ओझरमधील संत निवृत्तीनाथ नगर येथील मिलिंद रणधीर यांनी घरगुती गणेशोत्सव देखाव्याच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा इतिहास साकारला आहे. यामध्ये त्यांनी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक तसेच नुकतेच छत्रपती शिवरायांचे 12 किल्ले हे युनेस्कोच्या यादीत समाविष्ट झाले, यांचा समावेश यांनी घरगुती गणेशोत्सवाच्या देखाव्यामध्ये केला आहे. दरवर्षी ते विविध प्रकारचे देखावे सादर करतात. या देखाव्याच्या माध्यमातून ते समाज प्रबोधन करणे तसेच आपला ऐतिहासिक वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे आणि पुढच्या पिढीला त्याची माहिती समजावी हा त्यांचा स्पष्ट उद्देश असतो. मिलिंद भाऊ रणधीर यांनी जो देखावा सादर केला तो संपूर्णपणे इको फ्रेंडली असतो. त्यामध्ये कुठल्याही प्लॅस्टिकचा वापर होत नाही. त्यांनी साकारलेला छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक बघण्यासाठी सध्या ओझर परिसरातून नागरिक मोठ्या प्रमाणात येत आहेत. हा देखाव्यासंदर्भात OTVशी बोलताना मिलिंद भाऊ रणधीर यांनी अधिक माहिती दिली. यावेळी संत निवृत्तीनाथ नगर येथील जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिराचे अध्यक्ष श्रीरंगभाऊ तनपुरे देखील उपस्थित होते.
मी मिलिंद अरुण रणधीर, राहणार निवृत्तीनाथ नगर, ओझर. यावर्षी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे जे 12 किल्ले युनेस्कोच्या यादीत जाहीर झाले आपले, त्या अनुसरून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा गणपतीनिमित्त ठेवलेला आहे, सादर केलेला आहे. तो तुम्ही पाहण्याचा आनंद घ्यावा व गणपतीच्या दर्शनाला येऊन आम्हाला कृतकृत्य करावे, हीच आमची प्रार्थना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.